महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक एकशे बारा मधून उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर साक्षी दळवी यांनी आज आपल्या प्रचाराचा श्रीगणेशा केला. ईश्वरनगर येथील पेट्रा सोसायटी पासून त्यांनी प्रत्यक्ष मतदारांच्या भेटी घेत प्रचाराला सुरुवात केली. घराघरात जाऊन मतदार राजाशी संवाद साधताना येत्या पंधरा तारखेला होणाऱ्या निवडणुकीत आवर्जून मतदान करण्याचे आवाहन साक्षी दळवी यांनी केले. यावेळी स्थानिक नागरिकांनी त्यांच्या आतापर्यंतच्या कामांचे कौतुक करत या पर्वातही प्रभाग क्रमांक एकशे बारा मधून साक्षी दळवी यांच्याच विजयाचा विश्वास व्यक्त केला.
कशा प्रकारे काम केलेले आहेत आणि पुढे काय कामं करतील, काय आहे अजेंडा तुमचा?
आमच्या त्या कार्यसम्राट नगरसेविका साक्षीताई दळवी ह्याच्या अगोदर त्यांनी चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. जे सोसायटीला जे काम लागतं आहे ते संपूर्ण त्यांनी काम केलेलं आहे. कचऱ्याचे सहा डबे दिलेत, ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंच दिलेत, चार बेंच दिलेत आणि रोज पंचावन्न हजार लिटर पाणी आम्हाला पुरवठा होतो. अगोदर चाळीस हजार लिटर पाणी पुरायचं, ते आता पंचावन्न हजार लिटरची व्यवस्था ताईंनी करून दिलेली आहे. त्यामुळे सगळे आपल्या जे काय आपल्या कार्यक्रम होते त्या कार्यक्रमाला साक्षीताई दळवी आवर्जून असतात. त्यांनी आपली भरपूर कामं केलेली आहेत, म्हणून या प्रभागात आम्ही त्यांनाच निवडून देणार आहे.
ये जो वार्ड में कोई भी पार्टी बिना देखे, कांग्रेस रहने दे, एन सी पी रहने दे, शिवसेना रहने दे, उद्धव ठाकरे के रहने दे, शिंदे के रहने दे, कोई भी पार्टी का चेहरा बिना चेहरा देकर काम किए ले, उसका पर्सनालिटी यही है. उनको चुनने के बाद किसको किस कोई भी कुछ काम काम उनके पास आता है, वो पार्टी बट्टी नहीं देखते, जात नहीं देखते, स्टेट नहीं देखते, सिंसियर काम किए ले. इनको ये सा ये इलेक्शन में जीतना है, जीतना है.
या दरम्यान पुढील टर्ममध्ये निवडून आल्यास प्रभाग क्रमांक एकशे बारा कचरामुक्त करण्याचा निर्धार असल्याचं साक्षी दळवी यांनी यावेळी सांगितलं.
मॅम, तुम्ही आज ह्या ईश्वरनगरमधील या बिल्डिंगला भेट दिलेली आहे आणि बिल्डिंग वासियांकडून सांगण्यात आले आहे की तुम्ही इकडे बरीच कामं केलेली आहेत, पण आता नगरसेवक पद जर तुम्हाला मिळालं तर त्यानंतर या परिसरामध्ये तुम्ही काय काय विकास घडवून आणणार आहात?
सगळ्या नागरिकांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आता परत नगरसेवक व पद भेटल्यावर इकडचे रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, स्ट्रीट लाईटचा प्रॉब्लेम आहे, तो आम्ही सॉल्व्ह करणार आहोत. ह्याच्यासाठी ऑलरेडी आम्ही ॲप्लिकेशन दिलेलं आहे. पुढच्या टर्ममध्ये ती इकडे व्यवस्थित रस्ता व्हावा, कॉन्क्रीट रस्ता व्हावा, स्ट्रीट लाईट रस्त्याला यावी आणि इकडे जे गर्दुल्याचा प्रॉब्लेम आहे, स्ट्रीट लाईट आल्यामुळे तो फार कमी होईल. ही सगळी कामं आम्ही करणार आहोत. आणि याआधी इकडे पाण्याचा प्रॉब्लेम होता, तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करून दिला आहे. सिनियर सिटीजनसाठी बाकड्या, फिरताना बाकड्यांचा प बसायला बाकड्या पाहिजे होते, ते दिले आहेत. तशी आम्ही भरपूर कामं केलेली आहे आणि पुढेही जसं जसं बिल्डिंगची रिक्वायरमेंट असेल तशी आम्ही कामं करत जाऊ.
अ, मॅडम, आज तुम्ही अ, प्रचाराचा श्री गणेशा केलेला आहे, तर मतदार राजांकडून तुम्हाला प्रतिसाद कसा मिळतोय?
खूप छान प्रतिसाद अ, मिळतोय. सगळीकडे पॉझिटिव्हिटी आहे. लोकांना जी आजपर्यंत आम्ही कामं केली आहेत त्याबद्दल खूप कौतुक आहे आणि असंच त्यांनी आमच्यावर प्रेम पुढेही ठेवावं आणि भरपूर मतांनी आम्हाला विजय करावं ही त्यांचे मतदार करून अपेक्षा. आमच्या वॉर्डला कचरामुक्त करायचा आहे, त्यासाठी आम्ही प्लॅनिंगही सुरू केलेली आहे आणि जसं जसं आम्ही सोसायटीमध्ये फिरतो आम्ही प्रत्येकाला आवाहन करतोय की त्यांनी त्यांचा कचरा आहे जो स्वतःच्या बिल्डिंगमध्येच पीठ घा करून हे करावा, अ, विल्हेवाट लावा. त्यासाठी आम्ही पुढे जाऊन प्रयत्न करणार आहोत आणि या टर्ममध्ये आम्ही एकशे बाराला कचरामुक्त करणार आहोत.
व्हिडिओ जर्नालिस्ट लवेश दळवीसह विद्या अमृतकार, Shahar Mumbai.